आपण पाहत आहात national circle news.
Shri संत नानागुरू महाराज मंदिरातील गणपती मिरवणूक ठरली लक्षवेधी. गणेश उत्सवात ज्वारीच्या कण्या आणि कोहळ्याच्या भाजीचा महाप्रसादासाठी हजारो भक्तांची गर्दी. शिरखेड येथील श्री संत नानागुरू महाराज मंदिरातील श्री गणेशाच्या विसर्जनाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात निघाली. बारा दिवस चाललेल्या गणेश उत्सवाची सांगता शनिवार अठरा सप्टेंबर रोजी गणेशाच्या मूर्तीच्या विसर्जनाने झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करीत येथील बारा दिवसाच्या गणेश उत्सवातील सहभागी झालेल्या अकरा सार्वजनिक मंडळातर्फे काशी नदीच्या पात्रात श्री गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. या दिवशी सकाळपासून दिवसभर बाप्पाच्या नावाने शिरखेड नगरी दुमदुमली. मोर्शी तालुक्यातील मोठे गाव असलेल्या हिंदू मुस्लिम समाजातील सर्व जातीपंथांच्या नागरिकांनी मोठी लोकसंख्या असलेल्या या गावात सामाजिक एकता व सलोख्याचे एक उदाहरण गणपती विसर्जना दिवशी दिसून आले. या गावात सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येने राहत असले तरी येथील लोकांमध्ये विश्वास व आपुलकी कायम आहे. शिरखेड नगरीतील हे आदर्श उदाहरण असल्याचे मानले जाते. श्री संत नानागुरू महाराज मंदिरातील गणरायाच्या पालखीचे बाजार चौकातून सकाळी दहा वाजता ढोल, ताशा, टाळ, मृदुंगाचा गजर करीत गुलाल व फुलांची उधळण करून लाडक्या बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. विसर्जन नंतर दहीहंडी कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी चार वाजता महाप्रसादाला सुरुवात झाली. या महाप्रसादामध्ये पन्नास क्विंटल ज्वारीच्या कण्या व शंभर क्विंटल कोहळ्याची भाजी, पन्नास पिपे गोडे तेलाचे असा महाप्रसाद वाटप करण्यात आला. या महाप्रसादाचा साठ ते सत्तर हजार भाविक भक्तांनी लाभ घेतला. आपल्या लाडक्या बाप्पाला भाविकांनी शांततेत निरोप दिला. मिरवणुकीच्या दिवशी यात्रा मोठ्या प्रमाणात भरवल्या गेली होती. महिला पुरुषांनी मिरवणूक पाहण्यास व मानाच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. दरवर्षीप्रमाणे स्वराज फाउंडेशन या सामाजिक गणेश गणेश संस्थेचे भक्तांकरता फराळ व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. ठिकठिकाणी मंदिराचे बाप्पाचे स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात भाविक तल्लीन होऊन गेले. विसर्जन शोभायात्रा शांततेत पार पाडण्याकरता शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gavai, P S I Rathod, A S I Kisan Dhurve, खुफिया Vaibhav Ghogre, police constable Punjaram Metkar, police constable Razik Khan व पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी व होमगार्ड पथक यांनी चोख बंदोबस्त ठेवून शांततेत विसर्जन पार पडले. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे सह मुख्य संपादक प्रताप गवई.